दोन पैसे पदरी पडावे यासाठी नेहमीच बळीराजा प्रयत्नशील असतो. मात्र कधी निसर्ग साथ देत नाही तर कधी विकत आणलेलं बियाणं. शेतकऱ्याने विकत घेतलेले बियाणे बोगस निघाल्याची घटना नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यात घडली आहे. शेतकरी हवालदिल झालाय. पाहूयात त्या संदर्भातील हा स्पेशल रिपोर्ट. नाशिक जिल्ह्यात यंदा मोठ्या प्रमाणावर पाऊस होऊन शेतकऱ्यांचं आधीच नुकसान झालं असताना आता कांदा बियाणं देखील बोगस निघत असल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. असाच प्रकार नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील वागदर्डी या गावात घडलाय. या गावातील शेतकऱ्यांनी कलश कंपनीचं कांदा बियाणं घेतलं आणि ते शेतात रोपासाठी टाकलं. मात्र काही ठिकाणी हे रोप उगलेच नाहीत, तर काही ठिकाणी हे रोप लावणी केल्यानंतर जवळपास 5 महिने उलटून देखील कांदा पीक हाती आलेच नाही. त्यामुळं आज वागदर्डी येथील शेतकऱ्यांनी कृषी अधिकाऱ्यांना घेराव घालत आम्हाला न्याय द्या साहेब, नाहीतर आम्ही आत्महत्या करू असा इशाराच दिलाय. कृषी विद्यापीठाचे अधिकारी त्याचप्रमाणे niphad chandwad या ठिकाणचे देखील कृषी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जात बोगस बियाणांसंदर्भात शहानिशा केली आहे.
कंपनीला त्यांना कळवलंय, कृषी विभागाला कळवलंय, कृषी विभाग कार्यवाही करतोय. आता काय करणार आहे त्याच्यानंतर?
मग
तुमचं काम नाही की एक तरी प्रतिनिधी
तुम्हाला
तुम्ही काहीच काय
पाठवायची.
जे अधिकार आहे तेवढ्या अधिकारामध्ये बोलणार, जे अधिकार आहे ते त्या अधिकाराचं सांगणार मी फक्त.
नाही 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 मग मी काय करायचं, पुढची कारवाई करायची काय?
ते आता रीतसर तक्रार दिलेली आहे ना कृषी विभागाला, कृषी विभाग पाहणी करतोय ना.
हा, मग आता मी आहे ना फाशी घ्यायचा प्रयत्न करतो मग तुमच्या कंपनी विरोधात, चालेल ना?
कृषी विभाग कार्यवाही करतोय, कृषी विभागाची कार्यवाही काय आहे, त्यांचा अहवाल देईल ना, त्यांचा अहवाल दिला ना, ते निश्चित सांगतीलच ना त्याचं.
काय म्हणतात?
साहेब ऐका, तुमच्या कंपनीच्या विरोधात मला भरपाई नाही भेटल्यास मी 15 दिवसाच्या आत फाशी घेण्याचा प्रयत्न करणार आहे. काय करायचं
मी काहीच सांगत नाही त्या बाबतीत सर. माझा अधिकार तो नाही आहे, त्याच्या बाबतीत निर्णय देण्याची माझी क्षमता बी नाही आणि माझा अधिकार पण नाही.
मग? मग तुम्ही कोणाला कळवणार नाही का?
मी कंपनीला कळवलंय सगळं, मी तुम्हाला तेच पहिल्यापासून सांगतोय ना. कृषी विभागाने मेल केलेला आहे, कंपनीला नोटीस पाठवलेलं आहे, नाही पाठवलेलं आहे असं काही नाही.
मग याची जबाबदारी तुम्ही घेणार
काय कंपनी?
आता तुमच्याकडनं कुठे
नाही, कलश कंपनी जबाबदारी घेणार नाही.
कृषी विभाग कशासाठी नाही, तर कृषी विभाग कार्यवाही करणार ना. आता कंपनीवर काय करायचं, वर तुमचं काय निर्णय घ्यायचा घ्यायचा कृषी विभाग ठरवणार ना.
म्हणजे तुम्हाला महाराष्ट्रात फैलायचा हा प्रयत्न करायचा का मी का वर मंत्र्याला कळू डायरेक्ट, कृषी विभागाला कळवितो मी डायरेक्ट, कृषी मंत्र्यांच्या नावाने मी तक्रार करतो.
आता मी त्या बाबतीत काहीच उत्तर देऊ शकत नाही ना. मी त्या बाबतीत काय,
मला सांगा
त्या बाबत मी काहीच सांगू शकत नाही, मी काहीच बोलू शकत नाही त्याच्यावर.
मग आपण का कलश कंपनीचेच प्रतिनिधी आहे ना?
हा ना, मग प्रतिनिधी म्हणूनच आपल्याशी आतापर्यंत चर्चा करतोय सर.
हा, मग आता पुढची कार्यवाही मी करणार, काय करायचं ते. मी घेतलेलं आहे 25 किलो बियाणं, तेवढं 5 एकर क्षेत्र माझं पूर्ण फेल गेलेलं आहे. याचं करायचं काय?
आता कृषी अधिकाऱ्यांनी तुमच्या याचा
उत्तर द्या साहेब, लवकर उत्तर द्या.
5 लाख रुपये खर्च आलाय.
पंचनामा स्थळ पाहणी केली ना, आता ते अहवाल देतील ना.
खर्च किती आलाय?
आता काय त्या अहवालानुसार काय कंपनी ठरवल का त्यांचं काय?
खर्च 5 लाख रुपये आलाय.
माझा सर्व टोटल खर्च 5 लाख रुपये झालेला आहे 5 एकरासाठी. माझ्याकडं सर्व बिल वगैरे सर्व आहे. काय करायचं साहेब, सांगा लवकर.
अहो मी तुम्हाला, तुम्ही किती वेळ तेच विचारलं तर माझं उत्तर थोडी तेच आहे. मी तेच सांगतोय ना तुम्हाला, माझ्या हातात काही नाही आहे. माझ्या हातात मी काय निर्णय घेण्याचे माझा नाहीच आहे अधिकार. मी काय सांगणार तुम्हाला आता परत परत?
आज आज कृषी विभागाचा पंचनामा होता, तुम्ही का आले नाही कोणी?
कृषी विभागाला उत्तर दिलं, आम्ही जागेवर नाही ना.
नाही नाही नाही, कारण तुम्हाला ती गरज नाही ना.
जागेवर नाही म्हणजे ते काल संध्याकाळी सांगितलं, काल संध्याकाळी त्यांची नोटीस आली, काल संध्याकाळी नोटीस आली, आम्ही सगळे बाहेर आहे.
नाही, तुमच्या कंपनीच बाहेर आहे, कारण तुम्हाला आता प्रॉफिट झालेला आहे. शेतकरी मेला चालेल, पण तुम्ही मजा करा.
कधी आसमानी कधी सुलतानी संकटांवर मात करत शेतकरी नवीन उमेदीनं शेतात बियाणं पेरतो आणि कधी पीक हाती येईल ही अपेक्षा ठेवतो. मात्र अशा बोगस कंपन्यांमुळे शेतकरी पुन्हा एकदा आर्थिक संकटात सापडला असून अशा बोगस बियाणे बनवणाऱ्या कंपनीवर प्रशासनाने कठोर कारवाई करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होतीये. LS मराठीसह प्रतिनिधी अशोक बिद्री, चांदवड, नाशिक.